मित्रांनो, आज ऐतिहासिक क्षण आहे. जे महाराष्ट्राची अपराजित जोडी आहे सुलतान आणि सोन्या ही एकत्र आले तब्बल तीन वर्षानंतर आणि मैदान आहे ज्या बैलाच्या नावाने हे मैदान होते, सोन्या पन्नास पन्नास. पहिल्यांदा दादा, बैलाच्या नावानं मैदान होतंय आणि प्रमुख उपस्थिती बैल, काय सांगाल?
अहो, असा क्षण आज तागायत म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात आलेला नाही का बैलाच्या नावात कोणी मैदान घेईल. माझा छोटा बंधू राहुल गोरे याचे मनापासनं मी आभार मानतो. गेल्या वर्षी यांनी पहिला पर्व केला आणि दादा बोलतो दुसऱ्या वर्षी कसा पर्व करतो बघा. आणि दादांना पण सांगितलं ना, आमचे सहकारी मित्र नाही, आमचे बंधू मोठे, यांच्या आदर्शाखाली आम्ही मैदान घेतला. आणि मैदान कसं आहे आता रूपरेषा तुम्ही पहा.
बर. मित्रांनो, माळशिरसला पळाली होती गा गाडी, त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा पळणार आहे. ही जोडी तीन वर्षानंतर एकत्र येते. दादा, काय सांगाल या जोडीविषयी?
ऐकायला नाही आले परत इकडं सर.
काय सांगाल या जोडीविषयी, काय सांगाल?
माळशिरसपासून
माळशिरस नंतर दोन वर्षानंतर sandy भाऊ ही जोडी परत आज राहुलने जो प्रयत्न केला, राहुल गोरेंनी, की ही जोडी परत एकदा ह्या मैदानात पळवायची, त्या हिशोबाने मग त्यांनी आज खरं तर ही योग घडवून आणला. ह्या जोडीचा इतिहास खरं तर मी थोडक्यात पाचच मिनिटं तुम्हाला सांगतो. दोन हजार बावीसला आम्ही शेवटचं पडलो, म्हणजे ही जोडी एकत्र एका जोट्यात पडली माळशिरसच्या मैदानात आणि तिथं एक हजार सातशे ते एक हजार गाडी होती आणि ते एक हजार गाडीत कडनं पळून एक नंबर केला. ह्या जोडीने मुंबई आणि घाटावरती ज्यावेळेला बंदीचा काळ चालू होता त्यावेळेला जयेश पाटील सोनारपाडा आणि विनायक शेठ देशमुख लेंगरे, जितेन शेठ देशमुख लेंगरे ही गाडी म्हणजे अपराजित जोडी आहे. आज इथं जी गाडी जी पळवायसाठी आणल्या किंवा लोकांना दाखवण्यासाठी आणल्या, त्याचा काळ असा आहे की यांनी जे घड म्हणजे करून दाखवलं या बैलांनी, ते खरंच म्हणजे आताच्या ज्या नवा नव नवयुवक आहे त्यांना माहीत नाही, म्हणून त्यासाठीच ही जोडी आज पळवायला आणल्या. त्या जोडीनं जयेश पाटील आणि विनायक शेठ देशमुख म्हणजे आमच्या गाडीला कधी खरं तर अशी जोडच होत नव्हती, अशी अपराजित जोडी आणि एकही वेळा हरलो नाही. मी प्रत्येक मुलाला सांगतो, एक वेळा हर न हरणारी जोडी म्हणजे सोन्या आणि सुलतान.
बर. पण ह्या जोडीचं अजून एक वैशिष्ट्य की ही टिकून जोडी पळाली, लगेच पायरा नाही चेंज झाला. बिनजोडलाही विक्रम केले आणि इकडे हिंद केसरी झाली, तर ही एकत्र राहणं का जमलं? कारण आत्ता ते शक्य नसतं.
हा भावा भावाचा साज आहे, भावा भावाचा साज आहे, पैरा फुटू शकत नाही. मी त्यांचा बैल मागू दे, त्याही माझा मा बैल मागू दे, कधीच होणार नाही. आम्ही भाऊ भाऊ आहेत ना, बैल ही एकाच मालकाची आहेत. जो सुलतान जयेश पाटलाचा आहे तर सोन्या विनायक शेठ दादा देशमुखांचा आहे.
संजय भाऊ, काय आहे, जर ब प्रत्येक बैलगाडी मालकानं आमचा हा छोटासा आदर्श घ्यायला हरकत नाही. ज्या वेळा ही गाडी पळत होती रोज सोन्याला पायरा यायचा आणि सुलतान तर कडेचाच बैल होता, म्हणजे पब्लिकचा बैल, त्याला पण रोज म्हणजे प प जो पायरा यायचा. पण आम्ही दीड वर्ष कंटिन्यू दीड वर्ष गाडी फोडली नाही आणि कंटिन्यू दीड वर्ष न गाडी हरता सतत आम्ही म्हणजे विजय होत गेलो. खरं तर आता जेवढ्या जेवढ्या गाड्या पळतात प्रत्येकाने ना आमचा हा छोटासा आदर्श घेतला तर काय हरकत नाही. तुमच्या मालका मालकात थोडंसं मतभेद असू शकतात, कदाचित त्यांचा विचार माझा विचार वेगळा असू शकतो, पण ज्यावेळेला गाडी पळते ना, बैल पळतात, त्यावेळेला तो विचार बाजूला ठेवायचा असतो आणि ती गाडी पळवत ठेवायची असते. आणि आम्ही दोघांनी हेच केलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात काय वादावाद झाला नाही का बक्षीस त्याच्यानंतर, कारण ही बरंचसं घडतं का?
हे बघा, बक्षीस आहे ना, बैलगाडी क्षेत्रातला दिलदार राजा माणूस, माझे बंधू, आमचा कधी होणार नाही. आम्ही जरी आहे ना बक्षीस आहे ना जेवढी भेटेल ना बिनजोडला, त्याच्यापासून आमच्या पोरांना पैसे अलग द्यायचे. दादा मी आवर्जून सांगतो, जे देतात आम्ही कधी सांगितलं ना तुम्ही हे द्या. दादा आहे ना दादा, प्रत्येक पोराला पाच पाच हजार रुपये दिलेले आहेत आमच्या प्रत्येक आमच्या.
sandy भाऊ कसं आहे की हा माणूस जो आहे ना, खरं तर हा माझा माझा मोठेपणा सांगतोय किंवा काय, पण यांच्याकडे जी बैल होता सोन्या, म्हणजे खरंच तो बैल आपल्याला देत होते आणि आम्ही बैल पळतो. हा जो बैल ज्यावेळा आम्ही विकत घेतला त्यावेळेला बंदीत एवढं उच्चांगी पैशाने, त्यावेळेला या माणसाला मी एक फोन केला आणि बैल देता, माझी ओळख नव्हती आणि आमचं एवढं घट्ट नातं जुळलं आज पण, आणि असंच इथून पुढं हे नातं असंच राहणार, यात काही फरक पडणार नाही. उद्या जर आम्ही बैल भेटला शेटला आणि मला, तर असंच आज सांगतो तुमच्यासमोर की आमचा पायरा फुटणार नाही आणि अशीच गाडी पळणार,
पैरा फुटणार नाही म्हणताय. अजून एक सांगा, आत्ताच्या काळानुसार की काय होतंय, असं म्हटलं जातं की रेग्युलर पहिला पैरा केल्यानंतर बैलांची मनं जुळतात आणि बैल परत पळत नाही दुसऱ्या पैरात, तर हे जिवंत उदाहरण ह्यांनी तर दीड वर्ष गाजवलं, काय सांगाल?
अहो साफ चुकीचा आहे. आमच्या बैलाबरोबर आहे ना आमचे सम सहकारी मित्र समीर शेठ भोईर यांचा पण बैल पळाला, परत सहकारी मित्र आमचे शिरीष शेठ भोईर यांचा तेजा पण पळाला. मग असं फक्त माणसांची समज आहे. आता काय चालू आहे का माहिती आहे, बैलगाडी क्षेत्रात फक्त वायदी चालू आहे. वायदीमुळे पैसे फुटतात आणि जे म्हणजे इमा इनामी माणूस आहे ना तो कधीच पैरा फोडणार नाही. एक नंबर आज झालेला आहे, दुसऱ्या मैदानात पैरा फोडतात, पण फेडू फोडू नका.
हा, मग तीच सगळ्यात मोठा विषय आहे.
म्हणजे एक आपला छोटासा संदेश आहे. आमच्याकडे काय आता बैल एक नंबरची नाही, पण आम्ही दो गम बसणार नाही.
ग बसणार नाही.
बैल भरपूर तयार केल्यात. कोरेगावला तर आम्ही छोटासा धमाका दाखवलेला आहे, याच्या पलीकडे पण धमाका वासरं करतील.
आय सोन्या नाही काय ना असं
याचा याचा याच्या पावलावर पाऊल ठेवून, याच्या एवढा नाही होणार, पण याच्या पावलावर किंवा सुलतानच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला दोघांना बैल लागतील आणि एक नंबरमध्ये परत पळू, त्यांचा कमी पळू किंवा आमचा बैल कमी पळू, पण आम्ही पैऱ्याला मागितल्यानंतर कधीच एकामेकाला नाही बोलू नाही.
बैल.
तुम्ही काय दादा सांगाल?
खरं तर तुम्ही बोलताय ना वायदीचा विषय किंवा काय, वायदी बिदी हा विषय म्हणजे ज्याचा त्याचा भाग आहे. ज्यावेळेला गाडी पळते आणि बैल दोन्ही एक कदाचित खाली पळत असतो, एक वर पळत असतो, त्या दोन्ही मालकांनी यात समंजस्य भूमिका घ्यायची असते आणि गाडी फोडायची नाही. कारण ज्यावेळेला तुमची गाडी गोलात राहते ना त्यावेळेला गाडी फोडायची नाही. हा हे तर म्हणजे माझ्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मी स्वतः मानतो या गोष्टीला.
हम्म.
बर, आता बरेचशी लोक म्हणतात अं, जय शेठ की ही बैल आत्ता म्हणजे उतार काळ आहे, त्यांनी ऐतिहासिक बैल आहेत ही, आत्ता एक सुवर्ण काळ ह्यांनी महाराष्ट्राला दिलाय. ही बैल तरुणपणात आ- आज असती, आज मितीला काय झालं असतं?
आज मी तिला असती तर कोणी सांगायचं नाही की मी एक नंबर करेन. आम्ही कुठल्याही कडेला लागून द्या. आणि आता पण तुम्हाला सांगतो, या गाडीला एक फेरा आहे ना, एक फेरा कोणी पण सांगायचा, त्याला जर नाही टक्कर दिली
अं, sandy भाऊ, काय आहे, आज बरोबर आहे, तू तुम्ही जो प्रश्न विचारला तो खरोखरच बरोबर आहे की जर ही बैल आज त्या काळात असती तर खरं तर त्या का म्हणजे जर तरच्या गोष्टी असतात, पण तरी पण तुम्हाला सांगा हरकत नाही, ही गोडे गाडी आहे ना, जे आता जी जी दहा नंबर दहा दहा बैलं पळतात ना, त्या बैलात ही बैलं कायम पळली असती.
हा,
म्हणजे ही गाडी किंवा ही बैलं कायम जे दहा दहा मैदानात जर गेली तर सहा मैदानात तर गाडी नक्कीच राहिली असती. मी दहाच्या दहा म्हणणार नाही, कारण त्यावेळेचं कॉम्पिटिशन आणि आजचं कॉम्पिटिशन खूप आहे. तरी पण दहाच्या दहा जर नाही राहिली तर पण सहा मैदानात तर ही गाडी राहिली असती एवढी नक्कीच अगदी.
आता तुम्ही दोघं जसं बोलताय तसं सुलतान आणि सोन्याही बोलत असणार, तर काय त्यांच्या मनात काय चालू असेल आता?
त्यांना माहिती आहे, हे दोन्ही मालक बोलतात आणि ते पण भाऊ भाऊ आहेत. जसे आम्ही भाऊ आहेत, आमचे मोठे बंधू आहेत विनायक शेठ, तसे विनायक दादा देशमुख, तसे पण भाऊ भाऊच आहेत.
ये sandy भाऊ, हे काय बोलत असतं माहिती आहे का?
काय बोलत असणार?
ये क्या हुआ यार, दो साल के बाद हमको मिला, ये जल्दी जल्दी क्यों नहीं मिला? ते कसं आहे म्हणजे त्यांना पण वाटत असेल जो बैल आप जोट्यात पळतो किंवा त्याला मागसर म्हणल्यावर कळते, म्हणजे नक्कीच त्याला काय तर कळतंय, फक्त बोलायलाच येत नाही. जर म्हणजे खूप दिवसानंतर एखादा जीव जीवलग मित्र भेटतो ना, असं वाटत असेल कदाचित त्यांना आज.
हा, मला वाटतंय दोघं म्हणत असतील की आपण पुन्हा एकदा तरुण होऊ आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र जिंकू.
हां, अगदी नक्कीच नक्कीच.
नक्की शंभर टक्के.
हम्म.
आणि जेवढा प्रेक्षकांची पण इच्छा आहे आणि जेवढी फॅन फॉलोईंग्स आहे दोघांची, त्यांची पण इच्छा आहे आणि तसं व्हावा.
आज पण आज पण आता एक फेरा जो पळणार आहे ना, खरोखर तुम्ही बघा त्याच धाटणीचा आणि त्याच ताकदीचा फेरा असणार आहे. रान आहे ना, सोन्या सुलतानचं रान आहे आजचं. आणि तुम्ही ते रा हे रान आहे ना, आम्ही जेव्हा शर्यत खेळायचो जय शेठ आणि आम्ही आम्ही ठरवून खेळायचो कुठल्या फाटी खेळायची, कशी खेळायची. तसं हे जे रान आहे आम्ही ज्या पद्धतीत ठरवायचो ना जी फाटी, ती फाटी आज तुम्हाला निश्चितच बघायला भेटेल की काय ताकदीनं बैल पळते ती.
पळवणारा कोण होता? जाकी कोण यांच्या ह्यांच्या दोघांच्या गाडीवर?
सुरेश पैलवान तिन्ही जॉकी.
काय आहे,
आणि काय झाला म्हणजे वडिलांनी फोन केला आणि दादांनी पण आम्हाला सन्मान दिला आणि दादांनी पण सांगितलं दादा
काय झालं की ॲक्च्युली जॅकी दुसरा बसवायचा होता आणि जयेश शेठच्या पप्पांचा फोन आला की त्यांची इच्छा आहे की सुरेश पैलवान की त्यांना बसवूया. मी जयेश शेठना बोललो काय हरकत नाही, पप्पांची तुमच्या पप्पांची इच्छा आहे म्हणजे माझ्या पप्पांची इच्छा आहे आणि आपण सुरेश शेठला बसवूया. बाकीचा जे जॉकी बसवणार होतो त्यांना बोललो आजच्या दिवस तुम्ही थांबा, त्यांना बसवूया. म्हणजे हे तुमच्या बैलगाडी दोन मालकातलं अंडरस्टँडिंग पाहिजे. पायरा फुट न फुटण्याचं कारण आहे ना, म्हणजे फुटण्याचं कारण हे आहे, नाही नाही माझाच बसवणार त्यांचाच बसवणार नसता आज गाडी पळली.
आणि आम्ही
तुम्हाला हे एकमेकाला जेवढं मागं सर येतं ना त्यावेळेला तुमची गाडी पळत राहणार. हां,
आणि महत्त्वाचा म्हणजे दादा आमच्यापेक्षा मोठे असून आम्हाला एकही शब्दाला तडा जाऊन देत नाही. जो आम्ही शब्द टाकू तो दादा यशच देतो. एवढे मोठे असून पण कधीच बोलत नाही का असा नाही जयेश तसा करूया.
हे हे आमच्या मित्राचं मोठेपण आमच्यासाठी बरं का. खरं तर जय शेठ खूप मोठा माणूस आहे, ते तुम्हाला माहीतच आहे, अख्खा महाराष्ट्र ओळखतो. त्यांचं प्रेम आहे आपल्यावरती आणि कारण आमची एवढी यारी दोस्ती आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे त्यांचं ते प्रेम आहे. खूप अतिशय चांगला हळवा माणूस आहे. फक्त राग आला की आपण कसं सांभाळायचं त्याला कळलं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे बस. नाही तर ते एवढा जय शेठ सारखा हळवा माणूस कोण नाही. तुम्हाला खरं सांगतो मी, तुम्ही ज्याने जय शेठला खरंच जवळ बघितले ना त्यांनाच माहिती आहे जय शेठ खूप हळवा मनानं, पण ती बळकायला पाहिजे की आता बोलायचं का कधी बोलायचं, राग आलं की बोलायचं ना नंतर बोलायचं. मग
हा, चला जाता जाता जे प्रेक्षक वर्ग आहे एवढं प्रेम भेटतंय आजही, बैल आत्ता पळत नाहीत पण प्रेम भेटतंय. चाहत्यांना काय सांगाल दोन्ही बैलांच्या
दोन्ही चाहत्यांना माझा साष्टांग नमस्कार आहे आणि असंच प्रेम सोन्यावर आणि आमच्या सुलतानवर ठेवा. दोन्ही बैल देव आहेत माझी, परत बादल आहे, बकासूर आहे, सर्व देव आहेत माझी. आणि माझ्या द गळ्यातल्या ताई जी सर्व नंदी आहेत. असं नाही का मी मा माझ्याच बैलांना बोलतो. धन्यवाद दादा तुमचे.
फॅन्सला काय सांगाल?
चाहत्यांना चाहत्यांना काय सांगाल, तुम्ही एवढंच आशीर्वाद द्या की परत एक डाव अशीच आम्हाला जोडी लागू द्या आणि परत एक डाव जयेश पाटील सोनारपाडा आणि विनाश शेठ लेंगरे, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे गाडी पळू द्या, एवढंच मी त्यांच्याकडे आशीर्वाद मागेल.
शंभर टक्के पळणार गाडी आपल्या.
तर जॅकी होते काय हे जॅकी, बर जॅकी म्हणून कशी गाडी पळ पळायची एकदा सांगा जॅकी म्हणून.
हा लांब हात सोडा, बोला नुसतं बोला.
कशी?
ही आजी दुची गाड्या सोन्याची, मी जुना होतो त्याच्यापासून सोन्या पळतोय. आता आज आज जी गाडी अशी पळणार की एक नंबर मध्ये या समजा आवत जेवढ्या आहे ती गाड्या ह्याच्यात स्टाफनच गाडी पळणार ही.
बर, आता जाता जाता मी त्यांना विचारतो, जाता जाता सांगा की ताई आले जाता जाता शेवटचं शेजारी बादल बी बांधलाय, बादल बी बांधलाय. पहिल्यांदा मला ही सांगा ताई, एका महिलेनं सोन्या धरलाय, टॅटो आहे, तरी सोन्या आणि तुमचं म्हणजे नातं काय आहे?
नातं तर आमचं असं काय नाही, काय माहिती गेल्या जन्माचं का काय, पण तो मला मारत पण नाही आणि तितका जीव पण लावतो, त्याच्यामुळे त्याची माझी ओढ लागलेली आहे. आणि अं, नातं असं तर काय नाही, दादाचं पण माझं नातं असं काय नाही, पण भाऊ बहिणीचं नातं लागलेलं आहे. ह्याच्यासोबत पण एक मुलासारखं मी त्याला जपते आणि शेवटपर्यंत सांभाळ करणार त्याचा, बाकी काय नाही.
बर, पण तुम्हाला बैलगाड्याचा नाद कधी लागला?
मला नाद वगैरे असं काही नव्हता, म्हणजे आमच्या घरच्यांचा होताच, बट मला जो नाद लागला तो फक्त सोन्यामुळे, कारण की अं, आज बैलगाड्यांचा नाद सुद्धा नाही आहे, मला तो नाद आहे फक्त सोन्याचा, त्याची आवड आहे म्हणून मी शर्तींना येते.
सोन्याच्यातलं नक्की काय आवडतं तुम्हाला?
सगळंच काहीच टाकण्यासारखं नाही आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्याची त्यांनी लावलेली माया माझ्यावरची ती कमीच नाही आहे. कदाचित बर पूर्ण महाराष्ट्र त्याची वाट बघत असेल, पण ती माझ्या हिश्श्याला आली आणि त्याच्यामुळे मला त्याची ओढ लागली.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय करता सांगा.
अ, माझं नाव रश्मी दशरथ टावरे. मी प्रोफेशनली यूट्यूबर आहे आणि मेकअप आर्टिस्ट आहे, प्रोड्युसर आहे, सॉन्ग प्रोड्यूस करते. बट या क्षेत्राचा माझा काही संबंध नव्हता आणि सोन्यामुळे ती ओढ लागली.
मेकअप आर्टिस्ट असला तरी ही सांगतो, बैलगाड्यातली सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात देखणा होईल, त्याला कुठल्याही मेकअपची काय गरज नाही.
येस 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 Sonya मेकअप गरज नाही आहे. सर्वात म्हणजे त्याला बघितलं तरी असं डोळे पावरून जातात आणि अ, असं वा- मन भरतच नाही, इतका देखणा बैल आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, म्हणून कदाचित मला कळालं असेल.
तर मित्रांनो, हा ऐतिहासिक क्षण दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा इथं आला होता. मित्रांनो, ही दोन ऐतिहासिक बैल महाराष्ट्रासाठी, एक म्हणजे सुलतान, दुसरा म्हणजे सोन्या. ही दोन्ही बैल महाराष्ट्राला आपल्या पळातून आनंद देऊन आत्ता डौलात उभे आहेत. असंच त्यांना उत्तमोत्तर आरोग्य लाभो ही ईश्वराचरणी प्रार्थना करू. तुम्ही पाहताय अपराजित जोडी सुलतान आणि सोन्या.